नमस्कार मित्रांनो, मराठीत एक म्हण आहे, नेहमी पाहुण्याच्या चपलेनी किंवा वाहनेने विंचू ठेचावा. म्हणजे एखाद्या विंचवाला, कधी कधी विंचू नसतो, कोबरा असतो, कोबरा, आणि त्या कोबऱ्याला मारायला किंवा विंचवाला मारायला स्वतःची चप्पल न वापरता दुसऱ्याची चप्पल वापरावी. त्यामुळे काय होतं की समजा तो विंचू मारला गेला, चिरडला गेला, तर स्वतःच्या चपलेला डाग पडत नाहीत आणि समजा त्याचा काही दोषारोप झाला तर तो पाहुण्यांनी मारला असं म्हणता येतं. महाराष्ट्राच्या राजकारणात आणि खास करून भाजपाच्या बाबतीत हे दुसऱ्याच्या चपलेने विंचू मारण्याची भूमिका एवढी टोकाला गेलेली आहे की मग स्वतःच्या वाहना नेमका कशासाठी आहेत हा प्रश्न पडावा. बदलापूरमध्ये जी घटना घडली ती जितका धिक्कार करावा, निंदा करावी एवढी वाईट होतीच, पण या घटनेनंतर जितेंद्र आव्हाडांपासून संजय राऊतांपर्यंत उबाठा सेना ते राष्ट्रवादी तुतारीवाले यांचे सगळे नेते ज्या हिरिरीने लाडक्या बहिणींच्या संरक्षणार्थ उतरले की लाडकी बहीण योजना नको, सुरक्षित बहीण योजना हवी, उद्धव ठाकरे कडाडले कडाडले की त्यांना उलटा करून लटकावा, मग सुलटा करून फाशी द्या. मग या तपासात अडथळे आणणारे पोलीसही या सगळ्या गोष्टीत सामील आहेत आणि त्यामुळे गृहमंत्र्यांनी राजीनामा द्या. या सगळ्यातनं एक नॅरेटिव्ह उभा केला जात असताना की लाडली बहीण योजना, लाडकी बहीण योजना, तिचा काही उपयोग नाही, जोपर्यंत महाराष्ट्रातल्या मुलीबाळी सुरक्षित नाहीत तोपर्यंत त्यांना 1,500 रुपये देऊन काय फायदा. आणि या मुलीबाळी सुरक्षित नाहीत, त्या स्वतः मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये सुरक्षित नाहीत, देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असताना सुरक्षित नाहीत, पोलिसांमधला भ्रष्टाचार, पोलिसांमधली अनागोंदी, गृहमंत्र्यांचा पोलिसांवर वचक असण्यास ते त्यांना शक्य नाहीये. पण हे सगळं बोलायचा, ही सगळी भूमिका मांडायचा अधिकार त्यांना कोणी दिला हा देखील प्रश्न भाजपाने त्यांना विचारला नाही. प्रश्न विचारायची जेव्हा वेळ आली तेव्हा तो प्रश्न विचारायला मनसेचे संदीप देशपांडे आठवले आणि महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा अन्याय सहन करणारी स्वप्ना पाटकर त्यांची आठवण झाली. आता कोणालाही वाटेल हे सगळं भाजपच करवत आहे, पण दुसऱ्यांच्या वाहनेने विंचू ठेचायचा प्रयत्न करतोय. आपल्याला आठवत असेलच, संदीप देशपांडेंनी ज्या एका प्रकरणाला वाचा फोडलेली आहे, मल्लिकार्जुन पुजारी आणि जितेंद्र आव्हाड यांच्यातली क्लिप, ऑडिओ क्लिप त्यांनी व्हायरल केलेली आहे. या मल्लिकार्जुन पुजारी राष्ट्रवादीचे पदाधिकारी होते आणि त्यांनी टी सिरीजचे मालक भूषण कुमार यांच्या विरुद्ध एका महिलेची तक्रार की भूषण कुमार आपलं शारीरिक शोषण करत आहेत, लैंगिक शोषण करत आहेत आणि आपल्यावर दडपण आणत आहेत, दबाव आणत आहेत, ती तक्रार करण्याचा प्रयत्न केला असता तिला न्याय मिळावा म्हणून हे मल्लिकार्जुन पुजारी लढत होते आणि त्यांना थेट जितेंद्र आव्हाडांचा फोन आला आणि थोडक्यात काय तर हे प्रकरण थेट शरद पवार आणि प्रफुल्ल पटेलांपर्यंत गेलंय आणि ती बाई मेली तर मेली, म्हणजे तिच्यावर अन्याय होत असेल, तिच्यावर बलात्कार होत असेल, लैंगिक शोषण होत असेल, ती मेली तर मेली, तुला काय करायचंय, अशा प्रकारची भूमिका ते फोनवर घेतात. आणि आज तर मोकळून मोकळे होतं बोलणे, 4 वर्षापूर्वीचं प्रकरण आहे, पण हे प्रकरण भाजपातल्या कोणालाही बाहेर काढावं असं वाटत नाही. हे सगळं सगळ्यांना माहिती आहे, हे सगळं काही लपून राहिलेलं नाहीये. त्याच्यासाठी मनसेचे संदीप देशपांडे लागतात आणि मग त्याच्यावर राणे बोलतात की जे जितेंद्र आव्हाड आज महिलांच्या हक्कांसाठी मैदानात उतरलेले आहेत ते स्वतः एका महिलेचं शील वाचवण्याचा प्रयत्न करणारे आपल्याच कार्यकर्त्याच्या विरोधात त्याला जेव्हा अक्कल शिकवतात की ती बाई मेली तर मेली, काय फरक पडतोय, तू याच्यात लक्ष घालू नकोस. पण आता हा विषय काढून त्याचा उपयोग काय आहे? त्याचा नॅरेटिव्ह बनायचा तो बनून गेला. तुम्हाला नॅरेटिव्ह बनवायचा आहे का तुम्हाला नुसतं त्यांना एक धाक दाखवायचा की बघा तुम्ही फार बोललात तर आमच्याकडे पण काहीतरी स्फोटक असे पदार्थ आहेत, माल मसाला आहे, तुमची पण बदनामी होईल आणि त्यामुळे तुम्ही पण गप्प बसा, आम्ही पण गप्प बसू, सगळेच जण गप्प बसू, कोणालाच काही होणार नाही. म्हणजे आव्हाडांच्या तर विषयाला तर मल्लिकार्जुन पुजारींपर्यंत जायची गरज नाही. आनंद करमुसे केव्हापासून वाट बघतात न्यायाची, पण आता संपूर्ण महाराष्ट्राला खात्री पडली की काही होणार नाहीये. न्यायालय त्याच्या गतीने काम करत राहील, छोटा मोठा दिलासा इकडे मिळेल तिकडे मिळेल, बातमी होईल, पण काहीही होणार नाही. तीच गोष्ट स्वप्ना पाटकरांच्या बाबतीतही. स्वप्ना पाटकर आणि संजय राऊत यांच्यातल्या टेलिफोन संभाषणाची क्लिप जी व्हायरल झाली होती आणि कुठेही राऊतांनी ते नाकारलेलं नाहीये की हे माझं संभाषण नाहीये, ते ऐकून कोणत्याही सभ्य गृहस्थाच्या अंगावर शिसारी आल्याशिवाय राहत नाही. राज्यसभेचा खासदार अशा भाषेत बोलू शकतो आणि नुसतं बोलू शकत नाही. स्वप्ना पाटकरांना त्यांचं खच्चीकरण करण्याचे जे जे काही प्रयत्न केलेले आहेत त्याचं त्यांनी स्वतःच आज उद्धव ठाकरेंना पत्र लिहिलंय की उद्धव दादा, की तुम्हाला महिलांविरुद्ध जे गुन्हे करतात अशा नराधमांना शिक्षा झाली पाहिजे आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्यांनाही शिक्षा झाली पाहिजे वगैरे असं तुम्ही म्हणतात. ते तुमचं ट्विट वाचून बरं बरं वाटलं, पण पुढे काय? म्हणजे 2016 ते 21मध्ये मी तुम्हाला अनेक पत्र लिहिले, ईमेल लिहिल्या, तेव्हा संजय राऊतांना पाठीशी घालणारे उद्धव ठाकरे स्वतः होते आणि त्याच्यामध्ये ती परिस्थिती कळवली की कशा प्रकारे स्वप्ना पाटकरांचा पाठलाग केला जात होता, त्यांना धमकावलं जात होतं, त्यांना काम करून दिलं जात नव्हतं, त्यांची फिल्म, त्यांचं पिक्चर बंद पाडण्यात आला होता, खोट्या गुन्ह्यामध्ये त्यांना अटक करून अनेक दिवस तुरुंगात ठेवलं होतं. हा तर पॅटर्नच झाला, म्हणजे अनेकांना ठेवलं होतं, त्याच्यात स्वप्ना पाटकर यांनाही ठेवलं. पण स्वप्ना पाटकर या शिवसैनिक होत्या, त्यांचं संपूर्ण कुटुंब शिवसेनेशी निगडीत होतं, पण तरी देखील त्यांना ज्या प्रकारचा जाच सहन करावा लागला, त्यांचं घर उद्ध्वस्त केलं, शिवीगाळ केला आणि तरी कोणतीही कारवाई नाही. म्हणजे तेव्हा संजय राऊतांना पाठीशी घालणारे कोण होते तर उद्धव ठाकरे होते. पण ठीक आहे, तेव्हा उद्धव ठाकरे होते ते त्यांच्या पक्षाचे आहेत, आता त्यांना कोण पाठीशी घालतंय? आता काही उद्धव ठाकरेंना दोष देऊन उपयोग नाही की उद्धव ठाकरे संजय राऊतांना पाठीशी घालतायत, पण तरी या गुन्ह्यासाठी, या टेपसाठी कारवाई होत नसेल तर म्हणून म्हटलं की नेमकी याच्या मागची योजना काय आहे की पाहुण्याच्या चपलेने विंचू मारायचा का? का विंचू मारायचाच नाही, विंचवाला फक्त चप्पल दाखवायची आणि विंचवाला सांगायचं शांत बस, नाहीतर मग भाजपात ये. म्हणजे हे जे राजकारण आहे त्याचा लोकांना हळूहळू उबग यायला लागलाय, हळूहळू नाही, खूप उबग आलेला आहे की उलट म्हणजे त्या आपल्याला आठवत असेल स्पेशल 26 चित्रपट आहे आणि त्याच्यामध्ये अक्षय कुमार ते एक सॉरी त्यातला बहुतेक मनोज वाजपेयी तो जो पैसे टाकतो आणि अक्षय कुमारला म्हणतो शायद आपके पैसे गिर गए 100 रुपये, आणि अक्षय कुमार तेही पैसे घेतो आणि मनोज म्हणजे त्याला वाटतं की काय कसल्या लायकीचा चोर आहे की मोठी तिजोरी लुटायला आलाय आणि 100 रुपये पण सोडत नाही. आणि ते झाल्यावर शेवटी म्हणजे चित्रपटाच्या शेवटी अक्षय कुमार त्याला ते 100 रुपये परत पाठवतो आणि तो म्हणतो की आप तो ईमानदार है, आपके पैसे मेरे किसी काम के नहीं. तसं बहुतेक महाराष्ट्राच्या राजकारणात आज झालं असं की दुसऱ्या पक्षातला नेता, पुढारी, आमदार, खासदार जितका भ्रष्ट तेवढा आम्हाला तो प्रिय, कारण त्याच्याविरुद्ध पुरावे गोळा करायचे, त्याला ते दाखवायचे, कदाचित तुरुंगवास घडवायचा आणि मग त्याला भाजपात तरी आणायचं किंवा त्याला शांत करून ठेवायचं. पण यांनी प्रश्न सुटणार आहे का? असे शांत केलेले अनेक जण आता पुन्हा ज्या प्रकारे भाजपावर हल्लाबोल करतायत, नॅरेटिव्ह तयार करतायत आणि माध्यमं तो नॅरेटिव्ह चालवतायत. म्हणजे हा जो विषय आहे स्वप्ना पाटकरांचा किंवा मग जितेंद्र आव्हाडांचा, ज्या भूषण कुमारनी त्या संबंधित जी महिला तक्रार करत होती आणि जो कार्यकर्ता तिला मदत करायचा प्रयत्न करत होता तो जो विषय, त्याचं नेमकं काय होणार आहे? 4 वर्षापूर्वीची क्लिप आहे, पण 4 वर्षात काय झालं? काहीही नाही. साधी दखल घेतली, गुन्ह्याची नोंद झाली, काही नाही. आणि त्यामुळे याला राजकारणापलीकडे मैत्री म्हणायचं का, याला हातबलता म्हणायचं का, याला नवीन प्रकारचं राजकारण मिळायचं की सगळ्यांचे शेपट्या स्वतःच्या हातात ठेवून द्यायच्या, करायचं काही नाही की तुला जे धावायचं ते धाव, पण एका एका विशिष्ट मर्यादेच्या पुढे धावायला गेला की मी शेपटी ओढू शकतो. पण हे राजकारण जर असेल तर त्या राजकारणाचा उपयोग तेवढा होताना दिसत नाहीये. आणि त्यामुळे मी काही आता अशा पद्धतीने बोलणार नाही की बघा स्वप्ना पाटकरांचं काय झालं, आता कारवाई करा. कारण कारवाई करायची असती तर ती आतापर्यंत करून झाली असती. निवडणुकांच्या आधी 2 महिने कारवाई होणार नाही. पण ती कारवाई करायची आहे का हाच प्रश्न पडल्यामुळे आता जर हा विषय बाहेर येत असेल आणि तो संदीप देशपांडे बाहेर काढत असतील किंवा स्वतः स्वप्ना पाटकर तो विषय बाहेर काढत असतील तर लोकांच्या मनावर त्याचा किती परिणाम होईल याच्याबद्दल मला शंका वाटते. हा विषय जर चालवायचा असेल तर भाजपाच्या नेत्यांनी तो विषय चालवला पाहिजे आणि भाजपाच्या सगळ्यात वरिष्ठ नेत्यांनी तो विषय चालवला पाहिजे. ते काम करायला कोणतरी नितेश राणेंना शोधून काढ, गोपीचंद पडळकरांना शोधून काढ, चित्राताई वाघांना शोधून काढ, असं करून उपयोग नाही. ठरवायचं की या या वाटेने आपल्याला जायचंय, पण जर जायचं असेल तर तो विषय स्वतः चालवला भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी, देवेंद्र फडणवीसांनी, चंद्रशेखर बावनकुळेंनी, आशिष शेलारांनी स्वतःहून तो विषय चालवला. आणि चालवला म्हणजे पत्रकार परिषद घेण्यापुरतं नाही, तो विषय लावून धरला तर त्याचा निवडणुकीला उपयोग आहे. अन्यथा लाडकी बहीण ही सुरक्षित बहिणीच्या मागे कधी झाकोळली जाईल याची काही खात्री नाही. अजूनही संधी गेलेली नाही, 2 महिने आहेत, 2 महिन्यातही करता येऊ शकतं, पण करायचं आहे हे तुमच्याकडनं दिसलं पाहिजे, एवढीच लोकांची अपेक्षा आहे. हा विषय आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.